परभणी शासकीय महाविद्यालयानं जे रुग्णांना औषध उपचारासाठी जी फीस वाढ केलेली आहे, याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज ऑल इंडिया युथ फेडरेशन कडून इथं आलो आहेत. आज मोठ्या संख्येनं जे परभणी शहरातील नगरवासी इथं आलेले आहेत, यापुढे देखील आम्ही अशाच पद्धतीनं जर दरवाढ रद्द न झाल्यास यापुढे देखील अशाच प्रकारे आम्ही आंदोलन करू आणि महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी असाही आम्ही इशारा या ठिकाणी देतोय. यासाठी आम्ही हसन मुश्रीफ साहेब जे मिनिस्टर आहेत त्यांना देखील आमचं बोलणं झालंय आणि त्यांनी देखील येत्या आठ दिवसामध्ये निर्णय घेण्याचा आम्हाला तोंडी फोनवर आम्हाला सांगितलंय. पण जर ते निर्णय नाही झाला तर आम्ही पालकमंत्र्याच्या कॅबिनला देखील आंदोलन करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
नेमक्या मागण्या काय होत्या आणि काय समाधान?
आम्ही ऑल इंडिया युथ फेडरेशन कडून जे काही एक सप्टेंबर पासून रुग्णवाढ रुग्णांना जे औषध उपचार आणि जे शस्त्रक्रियेसाठी पैसे वाढ केलेली आहे, म्हणजे वीस रुपयापासून ते सातशे आठशे रुपयापर्यंत शुल्क आकारणी केलेली आहे, हे आम्ही बंद करा या मागणीसाठी आम्ही आज इथं निदर्शने केलेली आहे.